जिल्हा प्रशासन पोहोचले पूरग्रस्तांच्या मदतीला. चंद्रपूर जिल्ह्यात गत 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील काही तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली. यात अनेक घरांचे नुकसान झाले तर काही नागरिक पुरात अडकून पडले. या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यासाठी तसेच पूरपीडितांना दिलासा देण्यासाठी जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन यांच्यासह जिल्हा प्रशासनातील इतर अधिकारी घटनास्थळी पोहोचले. घरांचे नुकसान झालेल्या नागरिकांना तसेच पुरात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित बाहेर काढून स्थलांतरित केले. सर्व पूरपीडितांची जिल्हा प्रशासनामार्फत योग्य काळजी घेण्यात येत असून राहण्याची व भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. भारतीय हवामान खात्याने दिनांक 20 व 21 जुलै दरम्यानच्या कालावधीत जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जाहीर केला होता. 21 जुलै रोजी पडलेल्या मुसळधार पावसामुळे जवळपास 740 घरांचे अंशतः नुकसान झाले आहे. घरांचे नुकसान तसेच शेतकऱ्याचे नुकसान झालेल्या नागरिकांना मदत करण्यासाठी जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी संबंधित तहसीलदार तसेच कृषी अधिकारी यांना पंचनामा करण्याचे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत.